Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याबद्दल आपण आता बघणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. त्यासोबतच बघा, आपल्या अकॅडमीमध्ये आपण गुढीपाडवा निमित्त बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आपल्या इथे फक्त 2000 रुपयामध्ये कोणतेही बॅचेस आपल्याला ऑफर आहे. 1 इयर व्हॅलिडिटी भेटणार आहे. फक्त 2000 रुपयामध्ये आपल्याला एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच बघू शकता आणि ही ऑफर तुम्हाला फक्त 31 मार्च 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे. यामध्ये आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आपले WRD, MGP, Mahatransco या सर्व एक्झामसाठी आपण ऑफर ठेवलेली आहे. बॅचेस आपल्याला फक्त 2000 रुपयामध्ये आहेत. त्यासोबतच 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. त्यासोबत आपण ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच सुद्धा आपण सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी स्टार्ट केलेली आहे. ही बॅच पण तुम्हाला फक्त गुढीपाडवा निमित्त 2000 रुपयामध्ये ही बॅच भेटणार आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्य आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांना आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, तुम्ही लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्ही हे लेक्चर्स बघू शकता. त्यासोबतच तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर तुम्ही अकॅडमीचा नंबर आहे 8010457760 यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आपली जी नवी मुंबई ची जाहिरात आलेली आहे त्याबद्दल आपण आता बघणार आहोत. नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य, आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे एकूण पदे आहेत, एकूण पदे 35, आपली 35 जी आपली एकूण पदे यामध्ये आहेत. यामध्ये तुमची त्यासोबतच बायोमेडिकल इंजिनिअरिंगचे सुद्धा बायोमेडिकल एक अशी पदे आहे. त्यासोबतच कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग याची 6 अशी पदे आहेत. आपल्याला ही एक्झामची आपली वेतन श्रेणी बघा काय असणार आहे, S15 असणार आहे आपल्याला बायोमेडिकल इंजिनिअरिंगसाठी 41,800 ते तुम्हाला 13,23,000 तुमची ही यामध्ये वेतन श्रेणी असणार आहे. Then कनिष्ठ अभियंत्यासाठी S14 वेतन श्रेणी, वेतन स्तर आपल्याला लागू होणार आहे. वेतन श्रेणी असणार आहे तुम्हाला 38,600 ते 38,600 ते 1,22,800 हे तुमची वेतन श्रेणी असणार आहे. त्यासोबतच कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग S14 सोबतच 38,600 ते 1,22,800 हे आपली वेतन श्रेणी असणार आहे. म्हणजे ही तुमच्यासाठी पोस्ट, यामध्ये तुम्हाला 1 लाख पर्यंत पेमेंट असणार आहे. आपल्याला आपली एक्झाम ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे, आपल्याला फॉर्म भरायचे दिनांक सांगितले आणि 28/3/2025 पासून तुम्ही फॉर्म फिलिंग स्टार्ट करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक आहे आपली 11/5/2025 पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. वेळ रात्री 11:55 पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत आहे 11/5/2025. तर आपल्याला 28/3/2025 पासून फॉर्म स्टार्ट होणार आहे, तर तुम्हाला 11/5/2025 पर्यंत तुम्ही फॉर्म फिलिंग करू शकता. ऑनलाईन परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक होणार आहे. परीक्षेच्या 7 दिवसाआधी आपला हॉल तिकीट येणार आहे. ऑनलाईन पद्धतीचे दिनांक प्रवेशपत्रात नमूद करण्यानिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. ही आपली त्यासोबतच बघा, तुमची परीक्षेचे शुल्क राहणार आहे. खुला प्रवर्ग 1000 रुपये आपल्याला फॉर्म फिलिंगची फीस राहणार आहे आणि अनाथ किंवा मागास असं त्या लोकांसाठी आपल्याला 900 रुपये आहे आणि ओबीसी त्यासोबतच आपले ओपन सगळ्यांना 1000 रुपये आपल्याला 1000 रुपये फॉर्म फिलिंगची शुल्क राहणार आहे. परीक्षा दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. ओके. त्यानंतर ही तुमची जाहिरात आहे नवी मुंबई महानगरपालिकेसाठी. तुमची आता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म फिलिंग 28 तारखेपासून स्टार्ट होणार आहे. त्यासोबतच तुम्हाला आता फॉर्म भरणं स्टार्ट केलं पाहिजे, कारण की 11/5 पर्यंत आपली फॉर्म फिलिंग आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट केली आहे गुढीपाडवा निमित्त. गुढीपाडवा निमित्त आपण ऑल जी आपली सिव्हिल इंजिनिअरिंगची बॅचेस आहे, all direct recruitment batch, WRD, NMC, MGP, Mahatransco ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आपल्या बॅचचे वैशिष्ट्य आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांना आपण test series plus e books note मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता.
लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. गुढीपाडवा निमित्त फक्त 2000 रुपयामध्ये तुम्हाला कोणती पण बॅचेस तुम्ही घेतली तर तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये अवेलेबल होणार आहे. पण ही व्हॅलिडिटी फक्त 31 मार्च 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे. तुम्हाला ह्या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर ऍडमिशन करायचे आहे. 8010457760 यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.